माझ्या साखरपुड्यानंतर माझा नवरा मला भेटायला यायचा पण आल्यावर कोणता ना कोणता बहाना करून माझ्या वहिनीच्या रूम मध्ये जायचा एक दिवस मी ते काय करतात म्हणून हात डोकावून पाहिलं तेव्हा तर मला धक्काच बसला कारण ते दोघेही एकमेकांसोबत बेडवर होते त्यानंतर मीही त्यांच्यासोबत माझं नाव शुभांगी आहे शिक्षणासाठी तीन वर्ष बाहेर गावी गेले होते शिक्षण पूर्ण होताच मी परत गावी आले आमच्या घरी आई बाबा मी आणि एक लहान भाऊ आणि वहिनी होतो माझा दादा एका एक अपघातात गमावला होता या गोष्टीला आता वर्ष झालं होतं वहिनी अजून त्या धक्क्यातून बाहेर आली नव्हती ती घरात जास्त कोणाशी बोलत बोलायची नाही तिच्या माहेरच्या घरी कोणी नव्हतं म्हणून वहिनी इथेच होती माझे आई वडीलही मुलीसारखच जीव लावायचे ती स्वभावाला खूप चांगली होती पण दादाच्या अचानक जाण्याने ती पूर्णपणे शांत झाली होती वहिनी तशी दिसायला खूप सुंदर होती आणि तिचं वय ही जास्त नव्हतं ती माझ्यापेक्षा दोन वर्षांनीच मोठी होती आई बाबांना वाटायचं की अजून काही वहिनीच एवढं वय नाहीये आणि तिलाही तीच आयुष्य खेळून जगण्याचा हक्क आहे माझ्या आई वडिलांनी देखील वहिनीला फार जीव लावला होते माझ्यापेक्षाही तिला जास्त जपत होते त्यामुळे आईबाबांनी तिला दुसऱ्या लग्नासाठीही विचारत होते पण नाहीच बोलायची आईबाबांनी तिला फार फोर्स केला तरीही ती नाहीच म्हणत होती वहिनीच्या दादावर खूप प्रेम होत असं मला घरी येऊन काहीच दिवस झाले होते तोच आईबाबांनी माझ्या लग्नाची रट लावली माझा तीन वर्षाचा कोर्स पूर्ण झाला होता बी सी एस होऊन घरी आले होते आता लग्नाचं बघायला हवं माझा एका मुलावर खूप प्रेम होत त्याच नाव श्याम आहे मला लग्न ही त्याच्या सोबतच करायचं होतं घरच्यांनी माझ्या लग्नाचा विषय काढला काढताच मी त्यांना सांगितलं की माझं एका मुलावर प्रेम आहे मी त्याला शहरात भेटले ही आपल्या गावातलाच आहे माझे आई बाबा आमच्या लग्नाला परवानगी देत नव्हते कारण माझे आई बाबा आधुनिक विचाराचे होते त्यांनी सर्व काही एकूण मुलाला भेटण्यासाठी बोलावलं त्याच्या घरी आमच्या प्रेमाबद्दल सांगितलं होतं मग काही दिवसातच श्याम त्याच्या घरच्यांना घेऊन माझा हात मागायला घरी आला आई बाबांना श्यामचा स्वभाव खूप आवडला श्याम ही खूप चिकना होता आकर्षक मिळतात मला फार आवडत होता घरातले सर्व श्यामला व त्याच्या फॅमिलीला भेटले वहिणी रूम मधून बाहेर आलीच नव्हती मी तिला खूप पोर्स केला पण ती आली नाही मी तर खूप खुश होते माझं ज्या मुलावर प्रेम होत त्याच्यासोबत माझं लग्न होणार होते आणि तेही माझ्या घरच्यांच्या मर्जीने मग आमच्या घरच्यांनी मिळून आमचा साखरपुडा ठरवला साखरपुड्याच्या दिवशी मी वहिनीला खूप आग्रह केला तेव्हा ती त्या कार्यक्रमात आली होती तेव्हाच मी वहिनीची ओळख श्याम सोबत करून दिली मी पाहिले की वहिनीला पाहताच श्याम तिच्याकडे एकटक बघत राहिला मी त्याला भावनावर आणून विचारलं की तू वहिनीला ओळखतोस की काय त्यावर तो नाही बोलून हसला साखरपुडा झाल्यानंतर श्याम अधून मधून मला घरी भेटायला येऊ लागला श्याम असत दर दोन तीन दिवसानंतर मला भेटायला यायचा एक दिवस मला वहिनीच्या रूम मधून कोणीतरी पुरुषांचा बोलण्याचा आवाज येत होता ते बघायला म्हणून मी वहिनीच्या रूम मध्ये डोकावून बघितलं तेव्हा मी पाहिलं की तो पुरुष कोणी दुसरा नसून श्याम ठेवता तडक आत रूम मध्ये गेले श्याम काय झालं रस्ता चुकलास की काय असे म्हणतात तो म्हणू लागला की मी तुझ्या रूम मध्येच येत होतो पण तुला अजून काय आवडत काय नाही तेच मी वहिनीला विचारायला आलो होतो कारण माझ्यापेक्षा नक्कीच त्या तुला जास्त ओळखतात ना खर माझा श्याम माझ्यावर किती प्रेम करतो असं मी मनातच बोलले मग श्याम आणि मी बाहेर फिरण्यासाठी निघून गेलो पण एक गोष्ट माझ्या लक्षात येत होती कि श्याम आल्यापासून वहिनी जरा मोकळ्यापणाने बोलू लागली होती ती हळूहळू आता हसायला शिकत होती श्याम तिच्या सोबत बरं बऱ्याच वेळा मला बोलताना दिसायचा आम्ही बाजारात शॉपिंगला गेलो की श्याम न सांगता बहिणीसाठीही काही ना काही घ्यायचा कदाचित तो तिला त्याच्या बहिणीसारखं मानत असावा आता आमच्या लग्नाला चौदा दिवस बाकी होते माझ्या मैत्रीच ब्युटिक होत मग मी तिला काही घागरे घरीच घेऊन यायला सांगितले ते चॉईस करण्यासाठी मी श्यामला घरी बोलावलं होत पण घरी आल्यावर त्याची नजर भिरभिरीत होती त्याच्याकडे बघून असं वाटत होत की तो कोणाला त... तरी शोधत आहे श्याम थोडा वेळ हॉल मध्ये मा माझ्या सोबत बसला व थोड्या वेळाने येतो म्हणाला की मी वॉशरूम ला जाऊन येतो बराच वेळ झाला होता पण श्याम काही बाहेर आला नव्हता म्हणून मी त्याला बघण्यासाठी आत गेले तर श्याम बाथरूम मध्ये नव्हता तो तर माझ्या वहिनीच्या रूम मध्ये होता आणि त्या रूमचा दरवाजा थोडा उघडाच होता मी त्या फटीतून हात पाहिले तेव्हा मी जे काही पाहिले ते पाहताच माझ्या पायाखालची जमीन सरकली कारण त्यावेळी श्याम वहिनीचा हात हातात घेऊन बसला होता तिची ओढणी खाली सरकली होती आणि न श्याम तिच्या ओढणीला हात लावत होता तरीही वहिनी त्याला काही बोलत नव्हती मग श्यामने तिला मिठी मारली ते दोघेही बेडवर एकमेकांच्या खूप जवळ होते मला काही समजतच नव्हतं मी याच नेमकं काय काय चाललं आहे सर्वासमोर स्वतःला एवढं भोळ भावड दाखवणारी बाई तिच्या नंदनीच्या नवऱ्यासोबतच वहिनीला माहित होत कि मी श्याम करते ते मी सर्व गोष्ट शेअर केल्या होत्या तरीही पुरुष होता पुरुषाचा पाय घसरून शकतो पण बाईला कस काही लाज वाटली नाही मला काहीच समजत नव्हतं तेव्हाच मी, मी आई बाबाकडे गेलो व सर्व प्रकार त्यांना सांगितला पण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही ते म्हणाले तुला कळतय का तू काय बोलतेस ते तू तु तुझ्या विधवा बहिणीवर असे आरोप कसे लावू शकतेस तेव्हा मी ठरवलं की आता कुठल्या ना कुठल्या प्रकारे याच खरं समोर आणायचं मी हॉल मध्ये आले तोपर्यंत श्याम ही तिथे आला होता तेव्हा मी त्याला बोलवले की तू आता घरी येऊ नकोस आता आपण लग्नातच भेटू आपल्यात काहीतरी उत्सुकताही राहायला हवी ना तो हे एक थोड़ा होता, पण मी नाही बोलूनही तो लग्नाच्या दोन दिवसा अगोदर घरी आला काही ना काही बहाणा करून तो वहिनीच्या रूम मध्ये जात होता मी त्याच्या मागे गेले तेव्हा वहिनी त्याला म्हणत होती की तुला माझी शपथ आहे माझ्यासाठी माझ्या नंदेसोबत लग्न करावं लागेल असं म्हणत तिने त्याला मिठी मारली आणि ती रडू लागली लग्नाच्या दिवशी मी स्वतः वहिनीला एक लाल कलरची साडी नेसण्यासाठी दिली व तिने तिची तीच साडी नेसून यावो असा मी तिच्याकडे हट्ट धरला जशी ती लाल कलरची साडी नेसून मंडपात आली तसं सर्व लोक तिच्याकडे आश्चर्याने पाहू ला लागले व तिला बोलू लागले कि तू विधवा आहेस असं कलरफुल कपडे परिधान करू शकत नाही तेव्हा मी पुढे येऊन त्या सर्व बायकांचे तोंड बंद केलं सर्वांना के म्हणाली आहे म्हणून काय झालं तिलाही तिचं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे आज मी वहिनीच दुसरं ला लावणार आहे असं म्हणून मी माझ्या जवळ उभा असलेल्या माझ्या मित्राला बोलवलं आणि त्याला वहिनीला मंगळसूत्र घालायला लावलं ला। तेव्हा श्याम ओरडूनच म्हणाला की ती दुसरं कोणासोबत ही लग्न करणार नाही का ती कोण आहे तुझी तू कोण कोण आला तिचे निर्णय घेणारा तुमच्या दोघाच काही आहे का तुला लाज वाटत नाही का श्याम तुम्हाला बायको म्हणून ठेवतोय आणि हिला रकेल म्हणून मी असं बोलतात श्याम ओरडून बोलला की ती माझी रकेल नाही तर प्रियशी आहे ती माझ्यावर प्रेम करते मी असं बोलतात श्याम ओरडून बोलला की मी की ती माझी रकेल नाही तर ती प्रियशी आहे मी तिच्यावर खूप प्रेम करतो हे एकूण तर सगळ्यांची तोंड उघड्याच्या उघडेच राहिले तो बोलू लागला आम्ही कॉलेजला सोबत होतो माझे तिच्यावर खूप प्रेम होते पण तिचं लग्न झालं आणि त्यानंतर आमची भेट नाही झाली मग मी तिला या ठिकाणी अशा अवस्थेत पाहिलं आणि मला माझं आयुष्य ह्याच्या सोबतच जगायचं आहे हे एकताच मी त्याला बोलले की श्याम मला तुमच्या नात्या कधीच माहीत झाला आहे पण मला हे तुझ्या तोंडून ऐकायचं होतं मला आनंद आहे की आज तुला खरं तुझं खरं प्रेम मिळालं मला कोणाचं प्रेम हिसकावून पापात पडायचं नाही हे ऐकून श्यामने रडतच मला मिठी मारली त्या दिवशी सर्वांच्या डोळ्यात पाणी होतं आणि सर्वांनी त्याच्या लग्नाला होकार दिला आणि साठामाठात त्याचं लग्न झालं माझ्यासोबत जे घडलं त्याबद्दल मला थोडं दुःख झालं पण त्यापेक्षाही कितीतरी पटीने आम्हाला आनंद झाला होता कारण कोणाला तरी त्याचं खरं प्रेम मिळालं होतं आणि कोणाच्या तरी आयुष्यात एक नवीन सूर्योदय झाला होता कोण म्हणतोय ईद पुन्हा हसू शकत नाही ते ही मानवच आहे तिलाही तिचं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्यापेक्षा जो व्यक्ती आपल्यावर प्रेम करतोय त्याच्या सोबत लग्न करावं नक्कीच संसार हा सुखाचा होईल आणि सर्वात महत्वाचं माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे यालाच माणूस की असं म्हणतात मराठी कथाला सबस्क्राईब करा